पायाला लागलं माझ्या.
इथं नको जाऊन नाही बोलते.
आ?
इथं नाही जाऊ, इथं नाही बोलते ना.
आता लागलं तर काय करू ग बाबा?
मी म्हणून जाऊते.
आ हा मलम लावा. हा मलम मलम लावा. काय लावते अजून?
म्हणून
हा
संस्कृति, ए संस्कृति. हे चिकन
अब्बा, हे काय काय आहे तुझ्याकडे सांग मला.
हे
अबा
हे
काय साप आहे हे? चुर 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 वाला.
चुनचुन आया.
आणि हे
हे चुनचुन बत्ती.
सुरसुर बत्ती, ये
हे चकली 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 चकली.
चाकरी, ये
हे बटरफ्लाय
<laughs> काय ये बटरफ्लाय आणि हे
बटरफ्लाय. हे बाई बॉम्ब.
बिडी बॉम्ब. <laughs> छान आहे ना?
हा
आ? अरे बापरे, अरे हे काय आणलं रे? दुकानाच आणलं रे. <laughs> आणि हे काय? अब्बा, सुरसुर बत्ती. <laughs> आ?
आता दुकानात नाही देत,
कुणाला नाही देत?
सगळ्या नाही देत,
नाही देत, सगळ्याला नाही देत तू.
सगळ्या नाही देत. आधी गेम खेळायचा.
आता गेम खेळायचा. आ- आता काय करू आपण? उघडून बघायचा.
हा
हा उघडून बघू आपण. हा? हा? पहिले बीडी बॉम्ब बघू.
हा
हा बीडी बॉम्ब बघू.
हा
अजून काय आणलं रे बाबा? अजून काय आणलं? संस्कृती बीडी बॉम्ब, बीडी बॉम्ब खोल, खोल बीडी बॉम्ब.
बेबो
हा बीडी बॉम्ब वड आता, वड बीडी बीडी वड. अरे जसं काढ काढायचं असतं का? एक काढ. ये ये काय बीडी बॉम्ब.
ए मिया
अरे पडलं रे बीडी बॉम्ब. अरे <laughs> बीडी बॉम्ब पाडतीस तू संस्कृती.
मी इथून घ्यायचा, हे इथून जायचं, मग दाम फेकून द्यायचं, मग
हा कसं लावायचं आणि लांब फेकून द्यायचा.
असं धावायचं, मग दाम फेकून द्यायचं, मग
मग मग काय होता?
कोणते
<laughs> फुट म्हणा फुटता. कसा फुटता? फाट. तुला पण लागलं, मला पण लागलं. हा, तुला बोटाला लागलं, मला पायाला लागलं. आता काय करू? चक्री, मोठी चक्री. आबाक आबाक संस्कृती, आबाक मोठी चक्री. आ हा, माझी हाईट छोटी आहे याच्यामध्ये. आबा उर्वी पण आली रे. आबा आबा <laughs> उर्वी पण आली, उर्वी. हा, मायरा पण आली आबाक.
कुठं आहे?
अरे मायरा नाही आली, मायरा आंघोळ करायला गेली. उर्वी आली, उर्वी उर्वी. अब्बा चक्री आबाक एक नाही, चक्री नाही रे याला, सुरसुर बत्ती.
चक सुरसुर चक्री ही.
कोणता वाला आहे का? कलर वाला, कलर वाला. आ
कोणी
काढ बरं एक, एक काढ बरं.
एक काढा
हा काढ बरं एक, काढ बरं. हा काढ.
मोमबत्ती
अब्बा
मोठा
हा हा, असं दाखव मला, असं दाखव मला. वा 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 वा, छान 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 छान.
लागली.
पाहायला लागलं माझ्या.
इथं नको जाऊ ना बोलते, इथं नाही जाऊ, इथे नाही बोलते ना.
आ आता लागलं तर काय करू ग बाबा?
मी म्हणून जाऊचे.
आ हा मलम लावा. हा
ही दुकानात सगळे निघते आंबा.
मलम लावा, मलम लावा.
हा
काय लावते अजून?
म्हणून म्हणून
हा
बोटाला सगळं लागले की आंबा.
नाही.
दिवाळी दिवाळी. हे काय आहे का?
हे बटरफ्लाय
किटकॅट वाले बटरफ्लाय नाही, बटरफ्लाय नाही रे, चुरचूर वाला आहे.
एकामध्ये किती निघतात? दहा.
एकच नाही
आ अरे काढलं रे, काढलं रे.
की बघ
हे नवीनच आहे ना?
छान आहे ना,
तीन.
मस्त आहे ना का?
मला पण दहा भेट.
काय चुरचूर वाला?
तुमची माया
आ कसं करता? चुरचूर चुरचूर चूर करता.
ते जाऊ
तू रात्री फोडली ना का तू? आ अरे थांब ना, सगळं आपण ना इंट्रोडक्शन करू सगळं, त्याच्यानंतर खेळू आपण. आ कसं करता का?
हा
चुर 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 चुर.
अरे चक्री दाखव, चक्री. आता नाक गोल.
आधी गेम खेळ आता.
हमारा पास आहे.
संस्कृती,
पण पाऊस आहे.
गेम खेळायचं आपल्याला. गेम
पाऊस नाही सगळ्यांना.
संस्कृती,
गेम खेळ
सगळं आहे. आम्हाला मी आला अजून तू बघ.
आता काय करायचं? हा बघ, आता आता चक्री काढू.
हा
चक्री, चक्री कुठं आहे?
हे हे हेच कर.
हा
बटरफ्लाय.
आता चक्री काढू आता.
इकडे ये तू.
पकडी
तिकीट चालू तू इथं उभा.
चक्री काढू. चक्री चक्री आहे का?
हम्म
आहे का? काय आहे का? काय? अरे थांब, रुक थांब, रुक, नाही खुल रहा है.
काय होते
आ <laughs> किती लय रक्तच करते. चक्री चक्री. हा संस्कृती
असं काढून दाखव. हे चक्री आहे म्हणा.
संस्कृती चक्री चक्री आहे.
Three four.
किती चक्री आहे का?
One
अहो सगळे उलटे लागले बघ सगळे.
one two three four five
तुम्ही नका साईडला साईडला होणार हा.
Six seven eight nine ten.
मग आता
सात आहेत ते.
असं असं
सात आहे ते.
वडाल ए तुम्ही सारखा ग बाजूला साईडला.
सात.
त्याला असं करा ना असं.
एक दोन.
ए का बस, ए का बस का? नाही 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 तू ठेव. हो नाही हातात, हातात नाही, हातात नाही, नाही नाही. अरे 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 पाडलं रे सगळा. अरे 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 पाडू नका रे बाबा.
पडली
आता बॉक्स मध्ये टाक, बॉक्स मध्ये टाक,
हा, मोजून टाक आता. मोजून टाक.
तू ग जरा.
या बॉक्स मध्ये मोजून टाक.
बॉक्स मध्ये टाक आता.
माझ्या बहिणीला
आता सगळं सगळं हे केलीस तू संस्कृती.
मोजून टाक. मोजून टाक.
थांबा का, थांबा का, थांबा का जरा, नका.
नको थांबा ग, तिचा मूड जाते. नको थांबा.
वन.
थांबा का, थांबा का.
अगं वन मोजून टाक ग. मोजून टाक की.
हा हा टाक, हा टाक, कसं टाक टाक, लवकर टाक, लवकर टाक, लवकर टाक, लवकर टाक. हा टाक.
ए तिथून त्या त्या बाहेर घाल नको, ते पडताय ते.
याच्यावर बाहेर घालू नका रे.
हा आता ढक्कन लाव, ढक्कन लाव, ढक्कन लाव.
मला ड्रेस आवडला बघ. फटाकडे उडला.
आम्हाला ते सगळं उचलला त्या गार्डन मध्ये
टाना नाना काही चक्री. संस्कृती असं धर, असं बोल, चक्री बोल.
चक्री म्हणा.
चकई
कसं आहे चक्री? गोल कसं करता का?
गोल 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 गोल.
कसं फिरत? गोल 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 गोल.
अरे मा ढकल तिकडे.
अगं तसं नाही, तसं नाही.
उन्नी
कसं काय बघ, गोल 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 फिरता.
गोल गोल.
पडताय ते सगळं सांगते बघ.
आता काय आहे?
Butterfly.
Butterfly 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 butterfly. तू बोल का संस्कृत. Butterfly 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 butterfly. हम्म.
Butterfly.
अरे तू काय बोलते रे? बटर बोलते तू, बटर बोलते, खायचं बटर बोलते बाई.
हे काय हे?
हा आता ह्याच्या हे काढ बरं, हे काढ बरं, बघू कसं आहे संस्कृती.
हे आता
काढ बरं. अरे बापरे
अय्यो
काय रे, मस्त आहे ना? छान आहे, छान आहे, छान आहे. काल एक उडवलं आपण. नाही नाही काढायचं.
काले
हा
आता एक एक घे आता हे one two two two
हा one two
जिरे झाले.
three four
जिरे झाले.
तिला वाचू द्या रे गप्पा.
four.
four कोण काय?
एक दहा आहे.
अगं हलवू नका ग च्या मार.
बाहेर घालू नका रे, नका पडता बघा पायावर तुमच्या.
चार चार आहे.
One,
five झाले.
एक, दोन, तीन,
three,
अगं गप्प बसा ग.
लकर गपार थांबा.
तोंड बंद ठेवते, शाळा जाणार आहे.
सहावीला ती एबीसीडी शिकते.
हा बोल तू, बोल तू. अगं बोलू दे ग त्यांना पण,
ए, आता तोंड बंद ठेव की.
त्यांना पण बोलू दे.
nine,
ten.
ते
पोराला घरातच ठेवा गं त्याला जातो तो बघ बोट सगळं फुटून गेले तर.
राहू दे, राहू दे. गाई संस्कृती अबा काय काय आणलंय तुला?
ठेस लागली ना.
काय काय आहे का?
काय कर.
अहो राहू दे की काय काय.